एका शिणलेल्या झाडाच्या मौनात किती अर्थ दडले आहेत. निसर्ग, भावना आणि प्रतीक्षेचं एक वेगळं रूप दाखवणारी ही कविता आहे कुसुमाग्रजांची मौन. नमस्कार मित्रांनो, मी कमलाकर लोखंडे आणि तुमच्या आवडत्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक अप्रतिम कविता, मौन. चला तर मग सुरुवात करूया या भावस्पर्शी कवितेच्या वाचनाने. शिणलेल्या झाडापाशी कोकिळा आली, म्हणाली, गाणं गाऊ का? झाड बोललं नाही, कोकिळा उडून गेली. शिणलेल्या झाडापाशी सुगरण आली, झाड बोललं नाही, सुगरण निघून गेली. शिणलेल्या झाडापाशी चंद्रकोर आली, म्हणाली, जाळीत लपू का? झाड काही बोललं नाही, चंद्रकोर मार्गस्थ झाली. शिणलेल्या झाडापाशी बिजली आली, म्हणाली, मिठीत येऊ का? झाडाचं मौन सुटलं, अंगाअंगातून होकाराचं तुफान उठलं. कवी कुसुमाग्रज. आता ही कविता ना खूपच खोल अर्थ सांगणारी आहे. कुसुमाग्रजांनी येथे एका झाडाच्या प्रतीकातून आपल्या मानवी मनाच्या वेदना दाखवल्यात. कोकिळा, सुगरण, चंद्रकोर हे सर्व आनंदाचे, प्रेमाचे आणि प्रकाशाचे प्रतीक आहेत. पण झाड मौन आहे, म्हणजेच मन उदास आहे, वेदनेत आहे, कुणाशीही संवाद साधत नाहीये. आणि शेवटी बिजली ही मात्र वेदनांचे, बदलाचे आणि नव्या प्रवाहाचे प्रतीक आहे आणि तिच्या येण्याने झाडाचं मौन भंग होतो. आपल्या जीवनातही ना असंच असतं. म्हणजे कधी कधी एक तीव्र घटना आपल्या मनातील मौन तोडते आणि आपण नव्या परिवर्तनासाठी सज्ज होतो. आणि ही कविता फक्त निसर्गाची गोष्ट नाहीये, तर आपल्या मानवी भावनांचं एक सुंदर दर्शन आहे. मौन म्हणजे काय, तर दुःख, वेदना आणि असहायता. बोलणं बंद करणं म्हणजे नात्यांमध्ये तणाव असणं ना. आणि कोणीही विचारलं तरी उत्तरं न देणं म्हणजे मन, आपलं जे मन आहे ते जखमी असणं. पण जीवनात अशी एक वेळ येते जेव्हा वेदनाच आपल्या मौनाला संपवते आणि एक नवीन परिवर्तन घडवतं. ही कविता तुम्हाला काय शिकवते आणि तुमच्या मनात कोणते विचार येतात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मित्रांनो, कुसुमाग्रजांच्या ह्या कवितेतून आपल्याला ना एक जीवनाची एक सुंदर शिकवण मिळते की मौनातही एक भाषा असते आणि कधीकधी वेदनाच आपल्याला बोलायला भाग पाडतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच अप्रतिम मराठी कवितांसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत ऐकत रहा VoiceKraft09.